इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. आज सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला प्रारंभ झाला. यामध्ये महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांनी काँग्रेसचे उमेदवार राजूबाबा आवळे यांच्यावर सेहेचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास मतांनी आघाडी घेत विजय संपादन केला. मतमोजणी वेळेत झाली असली तरी निकाल जाहीर करण्यात झालेल्या दिरंगाईमुळे निवडणूक आयोगाकडून आलेले निवडणूक निरीक्षक यांनी निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांना धारेवर धरत वरिष्ठांच्याकडे तक्रार करणार असल्याचा दम दिला. सायंकाळी साडेपाच वाजता शेवटचा निकाल जाहीर करून विजयी उमेदवार अशोकराव माने यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी माहितीच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांना धारेवर धरलं. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी तहसीलदार कार्यालयाच्या आवारातील धान्य गोडाऊनमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झाली. प्रथम पोस्टल मतमोजणीला प्रारंभ होता. वीज गेल्याने अर्धा तास सर्व कामकाज ठप्प झालं. त्यानंतर ईव्हीएम मशीनमधील मतमोजणीला निलेवाडी गावापासून प्रारंभ झाला. पहिल्या केंद्राचा निकाल साडेनऊच्या दरम्यान आला. यामध्ये महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांनी तीन हजार नऊशे पस्तीसचं लीड घेतलं. हे लीड विसाव्या फेरीपर्यंत वाढतच राहिलं. पोलिंग एजंटकडून निकाल मतमोजणी होताच बाहेर येत होते, पण निवडणूक विभागाकडून प्रत्येक केंद्राचा निकाल यायला दोन दोन तास उशीर लागत होता. एकूण दोन लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणसत्तर मतांची मतमोजणी करण्यात आली. यामध्ये महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना एक लाख चौतीस हजार एकशे एक्क्याण्णव मते मिळाली, तर काँग्रेसचे उमेदवार राजूबाबा आवळे यांना सत्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस मते मिळाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना केवळ चोवीस हजार नऊशे बावन्न मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार डॉक्टर क्रांती सावंत यांना तीन हजार सातशे एक्केचाळीस मते मिळाली. यामध्ये महायुतीचे उमेदवार अशोक मा अशोकराव माने हे सेहेचाळीस हजार पाचशे एकोणपन्नास मतांनी विजयी झाले. नोटाला अकराशे चोवीस मतदारांनी पसंती दिली. दुपारी साडेतीन वाजता विजयी उमेदवार अशोकराव माने यांना प्रमाणपत्र देण्यात येणार होतं, पण अजून प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याचं सांगितल्याने त्यांना माघारी फिरावं लागलं. सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली, पण निकाल जाहीर करण्यात दिरंगाई झाल्याने निवडणूक विभागाकडून आलेले निवडणूक निरीक्षक गगन यांनी निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांच्यासह कर्मचाऱ्यांची खरडपट्टी केली. माझे समाधान होईल तोपर्यंत मी कोणत्याही कागदपत्रावर सही करणार नाही आणि या दिरंगाईबद्दल वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर सहाच्या दरम्यान विजयी उमेदवार अशोकराव माने कार्यकर्त्यांच्यासह मतमोजणीच्या ठिकाणी आले. पण यावेळीही टाळाटाळ झाल्याने कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापासून आतापर्यंत भाजप जनसुराज्य कार्यकर्त्यांना प्रचंड त्रास दिल्याच्या संतप्त भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात आल्या आणि कदम यांच्यावर अविश्वास व्यक्त केला.
सगळे नेते एक झाले. महाडिक साहेब आमचे, आप्पा महाडिक आहेत, धनंजय महाडिक आहेत, आमचे सावकर साहेबांनी ह्या सर्व घटना घडवल्या, कोरे सावकर साहेबांनी, त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकदीने, दादा माने, यड्रावकर साहेब, ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी. हळवणकर साहेब, सुरेश हळवणकर साहेब, ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्वाचा आहे. राजकारणापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आजचा विजय झाला. सर्व आज विनोद शिटाल्यात ह्याचं सगळं श्रेय या लोकांचं.